पार्वती पुसे शंकरासी, जंगमाचे रूप निरोपा मजसी. जंगम म्हणावे कवणासी, कैसा लक्षण भेद त्याचा. कैसे आचरण कोण स्थिती, कैसी नीळकंठी कोण वृत्ती, ते निरोपा कैलासपती. आवडी माझिये. सदाशिव म्हणे मेनके ऐक, जंगमाचे रूप ज्ञान एक. ज्ञानावाचून आणिक शोभेची ना. ज्ञान म्हणसी ते कोण, तरी वस्तूचे जाणपण. स्वयेची झाला आपण, तोची जंगम जाणिजे. वस्तू होऊनी सदा असत, सदाशिवानंदे डुलत. करी ना तो करवित, करता ना करता तो. मितूपणाचा भास तयासी, नुरेची कोणे काळेसी. उपाधी निरुपाधीसी विरहित तोची जंगम. तो स्वतंत्र विधीने असे, कोणा आधीन तो नसे. गुरुबुद्धिविन काही करू तू नसे, तोची जंगम उत्तम. तोची गुरु मोक्षदाता, मोक्षही होय पाया लागता. न मानितो सर्वता श्लाघ्यता काही. मुक्त म्हणजे सुटला, बद्ध म्हणजे बांधिला. तो मुळीच बांधिला नाही त्याला सुटला म्हणावे काही. जो बंध मोक्षातीत, वस्तुरूपची असे साक्षीभूत. वस्तुसी बंध मोक्ष म्हणता संत, हासती ऐकोनिया. तो स्वये स्वरूपची होऊन, असे निर्विकल्प निर्गुण. निराश निजभरीत निर्वाण, तोची जंगम उत्तम. तो ध्येय ध्याता ध्यानासी, अतीत ज्ञेय ज्ञाता ज्ञानासी. भोक्ता भोग्य भोगासी विरहित जंगम. कर्ता कार्य कारणासी, अतीत दृश्य दृष्टा दर्शनासी. सत्व रजतम त्रिगुणासी विरहित जो जंगम. ऐसा जंगम तो वीरशैव, तोची भक्ताचा सगुण जीव. न धरी कदापि द्वेषभाव, स्वधर्मी जनातारक. अंग आचारासी मिश्रित असे, आचार प्राणासी मिश्रित वसे. प्राण तो लिंगासी मिश्रित असे, लिंग जंगमी मिश्रित. एवं परस्पर एर एरास, मिश्रित होऊनी असती समरस. येणे विधी वर्ते जो गुरु रूप त्यास, बोलिजे शुद्ध जंगम. काम क्रोधादि विरहित, मोहदंभासी अतीत. सर्व संगासी विनिर्मुक्त, तोची जंगम श्रेष्ठ बोलिजे. आता काम क्रोध कोण्या रीती, लोभ मोह कवणा म्हणती. त्याग म्हणजे कोण स्थिती, जाणोनी मग त्यागिजे. काम तो बहुधा परी असे, एक काम स्वर्ग सुख मानसी वसे. सर्वांगना भोग अमृतपान असे, त्यासाठी ला कामी लुब्धती. एक काम राज्यादी भोगासी, इच्छिताती गंजात लक्ष्मीसी. एक पाताळादी भोगासी इच्छितो काम. एक काम विषय इच्छा धरी, वरपडा पडे दाही दिश विषयावरी. एक काम फळ इच्छा अंतरी, पुढे भोगू म्हणोनी. येणे परी काम असे बहुता परिसी, त्याने नाडिले थोरासी. तया त्यागुण जो राहे त्यासी, शुद्ध जंगम बोलिजे. स्त्री काम महाबाधक, त्या ते त्यागिता असे महासुख. त्या कामासी भीती ब्रह्मादिक, दुर्धर म्हणोनी. या लागी धन्य त्याचे जाणपण, जेणे सर्व काम टाकिले थुंकून. तोची एक जंगम जाण, शिवाचारासी तारक.
ऐक क्रोधाची खूण. बरवे क्षण पराचे देखून, वाटे करावे तयाचे नाशन, त्या नाव क्रोध जाणिजे. इच्छिले काम पूर्ण न होता चित्ते, महा चरफडीचे ये भरते. शुद्ध कर्म क्रोध म्हणो तयात्वे, कामाचा पुत्र क्रोध तो. कामाचा होता हरास, तरी ठाव नुरेची क्रोधास. त्या दोहीसी अतीत जो त्यास, शुद्ध जंगम बोलिजे. लोभे लोभोनी मोहित, मोहिले नुकळे चित्त. लोभे स्त्री बाळे समस्त, आपुली म्हणोनी मोहिला. बरवा पदार्थ देखोन, तेथे लोभ मोह न धरोन. जो निरपेक्ष सत्यशरण, तोची लोभ मोहातीत. तो वरपडा नव्हे षडविकारावरी, दर्शन माने फुगारा न धरी. माझे तुझे भेदासी अंतरी, थारा ने दिसतो. विषया ते विषमानी, स्वर्गादी सुख तुच्छ गणी. स्वये गुरुरूपची होऊनी, असे तो उत्तम जंगम. कोणासी न करी कचकच, कोणासी न बोले उच्च नीच. लटिके त्यागून वदे साच, तो उत्तम जंगम. कुचेष्टा कुचाळी न करी कदा रळी रांगोळी, कुवाक्ये कोणा न सळी, तोची उत्तम जंगम. जो परजीवाची न करी हिंसा, परनिंदा न करी काही आशा. परस्त्रिया मानी मातेशा, तोची जंगम उत्तम. तो निर्मळ तरी कैसा, पाताळ गंगेचा ओघ जैसा. राव रंक जया सरिसा, तोची उत्तम जंगम. जो परमानंद भरित, कधी नाही हकहकीत चित्त. कोणासी न परिहासीत, तोची जंगम उत्तम. सहज स्थिती तेने असणे, भक्तिविनी न राहणे. परापेक्षा घेणे देणे, तोची उत्तम जंगम. सर्व त्यागुनी विरक्त असणे, अन्न वस्त्रा लोलुप नसणे. वैराग्य वृत्ती सदा राहणे जंगमोत्तमाचे. सर्व त्यागावे हे श्लोकीचे पद, तरी काय त्यागावे ऐक भेद. सर्व दोषाचा उपडिजे मूळ कंद, अहंकार तो. एकला अहंकार त्यागिता, सर्व त्यागिले होय तत्वता. जेवी मुळीहुनी वृक्ष उन्माळिता, शाखा पल्लव उन्माळिले. तेवी अहंकार त्यागिता सर्व, त्यागिले होय भवभाव. तोची जंगम जाणिजे देवाधिदेव, आम्हासी वंद्यतो देवी. त्याचे दर्शन स्पर्शन, जरी घडे संभाषण. तरी भुक्तिमुक्ती ओळगे अंगण कल्पांतवरी. तो पाहे जयाकडे कृपादृष्टी, तरी होय तया आनंदाची सृष्टी. स्वानंदा चढे पुष्टी उठाउठी तत्काळ. त्याची भेटी व्हावयासी, काही पुण्य असावे गाठीसी. पुण्य वाचून न भेटे कवणासी, सत्य शरण तो. पदरी काही पुण्याची असेल जोडी, तरीच जंगमलिंगी होय आवडी. अन्यथा जाणावी कबाडी, संसारी बद्ध तो. सुखपदार्थ दृष्टी देखोनी, त्याची इच्छा लोभ धरोनी.
की कुकर्मासी आश्रय देऊनी वर्ते त्या जंगमा सोडावे. स्वतः न पाळी शास्त्रनीती सांगे तया विपरीत बोलती. अधर्मे कुळे नरका जाती सत्य जाण ओ देवी. स्वधर्माची जो करी निंदा स्वकर्णे ऐके मुदा. प्रत्युत्तर न देत कदा जंगम वंश नव्हेची तो. ज्ञाती जंगम असून जो न धरी स्वधर्माभिमान तो श्वान शुकर योनी जाण भोगी देवी कल्पवरी. जो अखंड स्वधर्माते प्रतिपादितसे सदर्थे करी धर्म प्रसिद्धी जगाते जंगम वंश तोची जाण. ऐसा आता जो निरोपिला जंगम तोची वीरशैव मार्ग उत्तम. तुझे स्वरूप हे तुझे वर्म तुझ निरोपिले ओ देवी. श्री शंकराने पार्वती प्रती निरोपिली जंगम स्थिती. ही वीरशैव धर्माची स्तुती उच्चारिता पुण्य बहु. इति श्री परमरहस्य सारामृत शिवगौरी संवादी वर्तत त्याची टीका करुणी प्राकृत कृतकृत्य मन्मथ. इति श्री परमरहस्ये हरगौरी संवादे भक्तमार्ग जंगम स्वरूप वर्णन नवमो अध्याय गूढः. श्लोक तेरा ओव्या एकशे त्रेपन्न.